लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सूर्याच्या उत्तरायणानं ती ती वाढत जाणारा दिवस जेव्हापासून सुरू होतो तो मकर संक्रांतीचा दिवस. आज नाशिक शहरात मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सर्वजण एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा स्नेहमय संदेश देत नातं वृद्धिंगत करण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच पतंग उंच आकाशात झेप घेत आहेत. दरम्यान युवक नागरिकांसोबतच महिलांचा पतंग उडवण्याचा उत्साह देखील शिगेला पोहोचलाय. नाशिक शहरातील panchvati परिसरातील गणेशवाडी भागातील एका रहिवासी सोसायटीमधील सर्व महिलांनी एकत्र येत पारंपरिक पोशाख तसेच डोक्यावर फेटे धारण करत पतंग उडवण्याचा आनंद घेतला. महिला वर्गामध्ये विशेष लोकप्रिय असलेल्या मकर संक्रांत सणाविषयी यावेळी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, मी वनिता बाळासाहेब शिंदे. आज मकर संक्रांत म्हटली की आम्हा सगळ्या बायकांना, सगळ्या मुलांना, सर्वांनाच फार आनंद होतो आणि त्याच त्याचप्रमाणे आम्ही आज सगळ्या महिलांनी रंगीबेरंगी फेटे बांधले आणि खूप मज्जा केली आणि खूप पतंग वरती उंच उडवले. पण आम्ही म मांजा म्हणजे साधा दोरा वापरलेला आहे. आम्ही हानिकारक कुठलेही हे करू केले नाही.
नमस्कार, मी सुनीता गरकळ, गणेशवाडी पंचवटीतनं बोलते आहे. आज सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेशवाडी गौरा अपार्टमेंटमध्ये आम्ही सर्व महिलांनी गच्चीवर पतंग उडवण्याचा मजा घेतला आहे. आज आम्ही सर्व महिला एकत्र येऊन आज सुगदी धाग्याचा, कॉटनच्या धाग्याचा सगळ्यांनी वापर केला आहे. आज नायलॉनच्या धाग्याचा कोणीही वापर न करता साध्या धाग्याचा वापर करून पतंगी उडवला आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा.
संजय परमार, nashik news, Nashik.